हॅलो गाईज, जय तर मी shubham kinnake स्वागत करतो आणखी एक न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहे आशा करतो सर्व ठीकच आहे. तर फायनली खूप दिवसानंतर एक एक ब्लॉग येतात, ती मॉर्निंगमध्येच येते. का मॉर्निंगमध्ये येत आहे, येते नाही का म्हणलं तर बाबा नाही घरी, आई पण नाही, मी हो आणि माझी ताई आहे जे हॉस्टेलहून आली आहे. तर मित्रांनो पाहू शकता ढोल ढोल आमच्या म्हणजे गोडी प्रोग्राम देवा वगैरे ते तर वाजवले जाते, यूज केले जाते. अजून बहुत मस्त असते आणि लोक मस्त नाचते ढेमसा वगैरे. तर फायनली काही दिवसाबाद आम्ही आलो ब्लॉग घेऊन. तर चला पाहू आपली ताई का करताय मॉर्निंगमध्ये. आता वाजले आठ, तर let's go. हा आमची गुलाबी कशी कशी गती झाली बा. क्या से क्या हो गए. तो हॉस्टेलवर राहायची, झोपून खावायची, तर आता घरी येऊन पाय कशी करत आहे, पोळ्या लाटत आहे. अरे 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 अरे
लाटी
बाबा पोळ्याचा नकाशा पाहून घ्या.
तेवढे तुला तर करत राहिले.
तेवढे तुले का तर अरे याच्यापेक्षा चांगलं आहे बा. हे एक पोळी मिस केलं गोल गोल हे बा, हे एवढी जबरदस्त. फर्स्ट टाइम आपली ताई पोळ्या करताय, कधी केली नाही काय काय जीवनात. आत्ता म्हणजे हॉस्टेलवर होती तोपर्यंत अजिबातच नाही केली, एवढं तर माहीतच आहे. आणि हे की पोळ्या जारता, हे अशीच पोळ्या करते.
येत करिये.
नाही नाही मला सांग, हॉस्टेलची लाईफ बरं का गावातली लाईफ बरं?
हा,
हॉस्टेलची लाईफ बरं का गावातली?
घरची लाईफ बरी.
अरे का हो हॉस्टेलवर नाही,
नाही.
ते तर खाऊन पिऊन झोपातच तर राहते. अरे रे रे बाबा, पोरीला पसीना पसीना येत आहे बाबा. का पाहिजे बा, तावी पाय कशी होणार, कशी गती आली बाबा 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 बाबा. सकाळपासून काम करता है, किती मेहनतीचं काम कर रे बाबा तुम. Hostel life is best life is, मुझे तो ऐसा ही लगता.
चालूच राहतो हॉस्टेल, येतच नाही.
ते बा चाल काय आले तर मग
तीन दिवस एक्स्ट्रा राहिलं, पेपर आहे म्हणून माहिती आहे.
तीन दिवस एक्स्ट्रा
हम्म नाही तर पेपर झाला तर टाकले आम्ही. पेपर आहे, दहाचा पेपर आहे करता.
समजला? घरी आला तर कसं होते ते बा, असं धुवा खा लागते. हॉस्टेलवर अशी राहिले का मस्त नाश्ता खाऊन झोपून राहिली असती. रिअल कंडिशन अशी होते गावाकडे आला तर.
टा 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 तेलाची पोळ्या बनवत आहे ते भारताच्या नक्षासारखे.
राहू दे कसे.
धुवा धुवा खा लागते चांगलं. डोळ्यातून डोळ्यातून पाणी निघते, इकून इकून पाणी निघते, केस इकून. कंडिशन हालत नाही, हालत खराब झाली बाप्पा पोरीची. कशी हॉस्टेल होती चिकनी चिकनी, जशी एक दिवसात येऊन पडली तर काडीच पडली का नाही थोडीशी. पाय बरं इकडे शकल दाखव. <laughs> थोडासा फरक आला काय का दोन्ही खाऊ खाऊ. फायनली फायनली ताई पोळ्या करून जिंकली. आता वरण हाय टाकाचंच. कशी खतरनाक कंडिशन झाली. <laughs> आता काय करत आहे?
वरण.
काय काय केली?
काहीच नाही केले.
शेंगाची भाजी दिसते मला, भात आत्ता वरण करते. टबून मेहनत आहे थोडीशी बाकी. डबल कपडे धुवायचे आहे वरून. आली तर आली, एवढे काम करत आहे. वा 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 वा, बडे काम आहे. जा लवकर लवकर कर. अशी सिच्युएशन आहे आमच्या ताईची. घरी आली तर हॉस्टेलहून घरचा प्रवास लई महागात पडला, कारण मला गरमी होते. घरी आलं तर असे काम करावं लागते. स्वयंपाक झालंच जवळपास, वरण टाकायचं आहे, मग कपडे राहते, नंतर भांडे कुंडे राहते, नंतर थोडंसं झोपायला भेटते. बहुत गावाकडचे बहुत असे काम राहत नाही, ते बहुत जास्त काम निघते का सांगू शकत नाही, तसे काम निघणार आहे, निघणार नाही निघते. तर एवढंच होतं सांगायचं आजच्या ब्लॉगमध्ये. एवढंच, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर let's go, tata, bye bye. तर जे कोणी नवीन असेल तरी लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करून द्या. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.